नमस्कार मंडळी, मी ममता, ममता बांदकर रेसिपीज या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच झणझणीत रेसिपीनंतर गोडसर आणि सगळ्यांच्याच आवडीची पुरणपोळीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चावावी सुद्धा नाही लागणार आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी पुरणपोळी तयार होण्यासाठी काय काय टिप्स वापरायचे आहेत ते सगळं आजच्या रेसिपीमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. पुरण एकदम परफेक्ट आणि मऊसर व्हावं, लाटताना पोळी फाटू नये, मळलेलं पीठ अगदी लुसलुसीत असावं आणि अशा बऱ्याच गोष्टी लक्षात घेऊन आज अगदी पारंपरिक आणि गोडसर चवीची ही पुरणपोळी तयार करूयात. त्यामुळे पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे 2 वाटी चणा डाळ घेतली आहे. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर अर्धा किलो चणा डाळ मी इथे वापरते. यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि मस्त अशी स्वच्छ धुवून घेऊयात. पाण्याने सलग 2 ते 3 वेळा डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची. तर इथे आपली डाळ धुवून झाली आहे. पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. साधारण 2 तांब्या पाणी मी इथे वापरलंय. आता ही डाळ आपल्याला 3 तास अशीच भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजवत ठेवल्यामुळे ती लगेचच शिजली जाते. तर इथे भिजवल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ थोडीशी फुगल्यासारखी वाटते. तर आता यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदीच जास्त पाणी नाही घालायचंय. डाळीच्या साधारण 1 थर वर पाणी असावं. जर तुम्हाला कट बनवायचं असेल तर पाणी थोडं जास्त घाला. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि डाळ व्यवस्थित शिजवून घेऊया. डाळ शिजताना त्यावर असा फेस येतो तर तो चमच्याने काढून टाकायचा. तुम्ही डाळ कुकरमध्ये देखील शिजवू शकता. तर इथे आपली डाळ शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी आटलंय. थोडंसं असं हाताने दाबून बघायचं म्हणजे आपल्याला समजतं की डाळ व्यवस्थित शिजली आहे की नाही. तर आता आपण डाळीतलं सर्व पाणी गाळून घेऊयात. त्यासाठी एका टोपावर जाळणी घालून सर्व डाळ यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि सर्व पाणी नितळवून घ्यायचं आहे. तर आता आपण पुरण तयार करायला घेऊया. त्यासाठी एका भांड्यात सर्व डाळ काढून घ्यायची आहे. त्यामध्ये घालायचं आहे 1 वाटी चिरलेलं गूळ, म्हणजेच वजनी प्रमाणात पाव किलो गूळ घालायचं आहे. जोपर्यंत सर्व गूळ डाळीमध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सातत्याने ढवळत राहायचंय. डाळ आणि गूळ मस्त अशी एकजीव झाली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं सारण आता थोडं लबलबीत झालंय आणि मस्त असं मऊसर वाटतंय. तर आता आपण यामध्ये 2 चमचे वेलची पूड घालूयात, ज्यामुळे पुरणाला मस्त सुगंध येतो आणि चव देखील वाढते. तर पुन्हा एकदा सर्व काही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं पुरण बनून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती मऊसर असं आपलं सारण बनून तयार आहे. तर आता पुरण यंत्रामध्ये थोडं थोडं पुरण घालून ते पिसून घ्यायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता पुरण कसं अगदी पातळ शेवयांसारखं दिसतंय, अगदी मऊसूत असं पुरण तयार होतं. तर इथे आपलं सर्व पुरण बनून तयार आहे. अगदी हलक्या हाताने दाबलं तरी दाबलं जातंय, इतकं मऊसर असं पुरण बनून तयार आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊयात. तर मी इथे 2 वाटी मैदा घेतलाय, त्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचंय, अर्धा चमचा हळद घालायची आणि सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा वाटी तूप घालायचंय आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घेऊया. जितकं छान पीठ मळाल तेवढीच सुंदर तुमची पुरणपोळी तयार होते. तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा असं केलं तरीही चालेल. तर इथे आपलं पीठ मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूत पीठ झालंय. आता हे सर्व पीठ आपण तेलात मुरवत ठेवणार आहोत. तर त्यासाठी एका भांड्यात थोडं तेल ओतून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपलं तयार मळलेलं पीठ ठेवायचंय. वरतून सुद्धा तेल लावायचं आणि साधारण अर्धा एक तास रेस्ट करत ठेवायचंय. यामुळे पीठ एकदम मऊसर होतं आणि लाटताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. हेच पीठ पुन्हा एकदा छान मळून त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. पिठाच्या गोळ्याला थोडासा मैदा लावून याची अशी वाटी तयार करून घ्यायची. आता यामध्ये पुरण घालून आपण मोदकाच्या पाकळ्या कशा वरवर खेचत बंद करतो अगदी तशाच पद्धतीने हे देखील बंद करायचंय आणि पुन्हा एकदा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे आपण मैद्यात बुडवून लाटून घेऊयात. अगदी हलक्या हाताने लाटायचंय. मैदा असल्यामुळे पोळी पटापट लाटली जाते, कारण मैदा असं थोडाफार पटकन ताणला जातो. अगदी हलक्या हाताने लाटायची आहे म्हणजे ती फाटणार नाही.
तर इथे आपली पोळी लाटून तयार आहे. आता ही भाजून घेऊयात. तर त्यासाठी तव्यावर थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि पोळी घालून घ्यायची. पोळी शेकली गेली की ती कड्याकड्याने उचलायची, पण उलटण्याला देखील तूप लावून घ्यायचं आणि मग नंतरच पोळी पलटवायची आहे. एका कपड्याच्या मदतीने पोळी मस्त अशी शेकायची आहे. थोड्या वेळाने पुरणपोळी टम्म अशी फुगू लागेल, म्हणजेच आपली पुरणपोळी बनून तयार आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्या आणि तूप लावून काढून घ्या. मस्त गरमागरम पुरणपोळीचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.